संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारेल, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलेले संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह हे कोल्हापूरच्या सांस्कृतिक चळवळीचा फार मोठा ठेवा आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी रोम या देशात गेल्यानंतर तिथले नाट्यगृह पाहून इथल्या स्थानिक नाट्यरसिकांसाठी हे नाट्यगृह बांधले होते. ते आगीत जळून भस्मसात होणे ही हृदयाला चटका लावणारी गोष्ट आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. रात्री मी श्री महालक्ष्मी एक्सप्रेसमधून रेल्वेने येत असताना प्रवासातच उशिरा मला ही घटना सोशल मीडियावर समजली. आगीची ती दृश्ये मनाला अत्यंत अस्वस्थ करणारे आणि वेदना देणारे होते. दोन दिवसातच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. या दुर्घटनेबद्दल त्यांच्याशी चर्चा करून या नाट्यगृहाच्या नवीन उभारणीसाठी जास्तीत जास्त निधीसाठी प्रयत्नशील राहू आणि हे वैभव पुन्हा मोठ्या ताकदीने उभारण्यासाठी प्रयत्न करू. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी निर्माण केलेले हे सांस्कृतिक वैभव पुन्हा उभे करणे किंबहुना याच्यापेक्षा अधिक चांगले करणे ही आम्हा सर्वा सर्व लोकप्रतिनिधींची, सरकारची आणि समाजाची जबाबदारी आहे. कोल्हापुरात राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेले संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह म्हणजे सांस्कृतिक वैभवच. सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी हे पॅलेस थिएटर उभारले होते. गुरुवार दिनांक नऊ रात्री उशिरा नाट्यगृहाला भीषण आग लागली. या आगीत बहुतांशी नाट्यगृह जळून बेचिराख झाले. आज शुक्रवार दिनांक दहा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सकाळी साडेसात वाजताच नाट्यगृहाला भेट दिली. भस्मसात झालेल्या नाट्यगृहाची त्यांनी पाहणी केली. मुंबईवरून श्री महालक्ष्मी एक्सप्रेसमधून येत असलेल्या पालकमंत्री हसन साहेब मुश्रीफ यांनी कोल्हापूर रेल्वे स्टेशनवर उतरताच तडक संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह गाठले. भीषण आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलेल्या बेचिराग नाट्यगृहाची भग्न परिस्थिती पाहून मंत्री श्री मुश्रीफ भावनिक झाले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिकेचे आयुक्त श्रीमती के मंजू लक्ष्मी, कोल्हापूर शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदिल फरास या प्रमुखांसह अधिकारी व नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.